महाराष्ट्र राज्याचे नेते, बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोपीचंद पडळकर युवा मंच जत, माननीय डॉक्टर रवींद्र आरळी, माननीय आर के पाटील, माननीय चंद्रशेखर गोबी, माननीय जालिंदर हनुमाने, माननीय किरण पाटील, माननीय सरदार पाटील, माननीय तमा कुळाळ, युवा नेते माननीय संजय अण्णा तेली, समस्त गोपीचंद पडळकर युवा मंच जत. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे उमदी ग्रामपंचायतीच्या वतीने विविध विकास कामांचे उद्घाटन. उमदी ग्रामपंचायतीच्या वतीने विविध विकास कामांचे उद्घाटन उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय दुंडाप्पा तेली, उपसरपंच माननीय फिरोजभाई मुल्ला, सर्व सदस्य व ग्रामस्थ यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. उमदी येथील वार्ड क्रमांक सहामध्ये वीर मलकारसिद्ध मंदिर पाठीमागील बाजूस गटार बांधकाम करणे पाच लाख रुपये निधी. वार्ड क्रमांक तीनमध्ये गटार बांधकाम करणे तीन लाख रुपये निधी. पेविंग ब्लॉक बसवणे अकरा लाख रुपये निधी व आंबेडकर नगर ते राजू शिंदे घरापर्यंत रस्ता बनवणे दहा लाख रुपये निधी. वार्ड क्रमांक पाच लहान उमदी येथे पेविंग ब्लॉक बसवणे अकरा लाख रुपये निधी व शाळा नंबर दोनमध्ये इमारत नूतनीकरण करणे अठ्ठावीस लाख रुपये निधी अशा विविध कामांचे उद्घाटन आज करण्यात आले. यावेळी सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच फिरोजभाई मुल्ला, युवा नेते संजय तेली, माजी उपसरपंच निसार मुल्ला, अशोक मासाळ, सुरेश कुल्लोळी, राजू स्वामी, राजकुमार चव्हाण, मधुबाणी, मल्लिकार्जुन सुरगोंड, मल्लू सालुटगी, मलकारी बाबर, अरविंद माळी, अशोक मासाळ, सिद्धाप्पा पुजारी, माजी सरपंच सौ माने, मादन्ना हळगुणकी, रवी लोणी, मोदीन तांबोळी, ग्रामपंचायत सदस्य सुतार, मानसिद्धा पुजारी, रवी शिवपुरे आदी मान्यवर उपस्थित होते.